रावसाहेबजी दानवे साहेबांना त्यांनी पाडलं. केंद्रीय मंत्री असताना सुद्धा एक कार्यकर्त्यापासून तयार झालेला माणूस त्या ठिकाणी काय करू शकतो हे उदाहरण द्यायचं झालं तर आपण जालना लोकसभा मतदारसंघाकडे बघितलं पाहिजे. काळेसाहेब, मागे ज्या निवडणुका झाल्या एप्रिलला, ते खरं तर काँग्रेससाठी अत्यंत खडतर काळ मागच्या वर्षीचा मार्च एप्रिल महिना या ठिकाणी होता. आज बरोबर एक वर्ष होत आहे. अत्यंत खडतर काळ नांदेड जिल्ह्यात. मोठी मोठी मंडळी त्या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडली. संपूर्ण नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेस जनांना आम्हाला प्रश्न पडला की या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचं काँग्रेस होईल का? पण सर्व काँग्रेसच्या मंडळींनी मिळून या ठिकाणची जी बसलेली समोरची सर्व मंडळी काँग्रेसला शक्ती देण्याचं, ताकद देण्याचं काम केलं आणि या सर्वांच्या जीवावर सर्वांची राय या ठिकाणी घेऊन स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला. आजही मला त्या ठिकाणी आठवतो की अशीच बैठक आपली काँग्रेसच्या पक्ष कार्यालयात होती आणि साहेब त्या ठिकाणी बैठक झाल्यानंतर कॅबिनमध्ये बसले. पत्रकारांनी विचारलं की बुवा आता नांदेड लोकसभेला उमेदवार तुमच्याकडे कोण आहे? तर त्यावेळेस स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा पक्षानं जर माझा विचार केला तर मी लोकसभा लढवायला तयार आहे. मग तेव्हा त्यावेळेस आमच्या समोर माहिती नव्हतं की बाबा लोकसभा निवडणूक लढून म्हणजे कितीपर्यंत आपल्याला यश येईल. पण मला या ठिकाणी अभिमान वाटतो इथं बसलेल्या आमच्या सर्व काँग्रेस जनाचा की अडचणीच्या काळातही काँग्रेसचा झेंडा त्यांनी कदापि खाली पडू देणार नाही आणि महाराष्ट्रात काय देशामध्ये त्या ठिकाणी नोंद झाली पाहिजे अशी निवडणूक नांदेड आमची लोकसभा झाली आणि निवडणूक जिंकूनही दाखवली. संध्याकाळचाच वेळ होता, 8 वाजले होते साहेबांना सर्टिफिकेट घेऊन यायला आणि इथं काँग्रेस कार्यालय खचाखच भरलेलं होतं आणि काँग्रेस जनांना उत्साह या ठिकाणी आवरत नव्हता की बाबा आम्ही करून दाखवलं. कशामुळे करून दाखवलं? कारण ह्या कार्यकर्त्यांची जी जिद्द होती, त्यांनी त्यावेळेस जे संघटन कौशल्य तयार केलं होतं त्या जोरावर आम्ही या ठिकाणी लोकसभेची निवडणूक कोणताही बडा नेता आला नसताना आणि विशेष म्हणजे काळेसाहेब आमच्याकडे राष्ट्रीय लेवलची एकही सभा झाली नसताना ही ती लोकसभा आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी इथं बसलेल्या प्रत्येकाने जिंकून दाखवली. आमचा उत्साह सर्व काँग्रेस जनांचा वाढला. मग नियतीला मान्य नव्हतं, साहेब बीमार पडले आणि आपल्यातून गेले. परत मग लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी लागल्या, तरी कार्यकर्ते आमचे खचले नाही. सर्वच्या सर्व लोकसभा नांदेड लोकसभा अंतर्गतच्या सर्वच्या सर्व पक्षांनी 6च्या 6 विधानसभाच्या जागा आपल्या काँग्रेस पक्षाला देण्याचं काम केलं. आम्ही सर्व ताकदीनिशी लढलो, लोकसभा जिंकलो, पण विधानसभा निवडणुका त्या ठिकाणी हारलो. कशामुळं हारलो काय नाही, त्याची वेगळी वेगळी कारणे आहेत. पण या ठिकाणी निश्चितच लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि पोटनिवडणुकीमध्ये मला कोणताही अनुभव नसताना या ठिकाणी विजयी करून दाखवलं, ते पण इथं बसलेल्या प्रत्येकाच्या लोकांच्या जीवावर. मी विजय झालो ते इथल्या सगळ्याच्या लोकांच्या जीवावर. जे काँग्रेस जण होते त्यांनी परत मेहनत केली आणि परत विजय या ठिकाणी संपादन करून दिला. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांनी जे स्वप्न इथं बघितलं होतं ते कुठेतरी आपल्या सर्वांच्या मदतीने मला पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी भाग्य मिळत आहे. आज आपण बघू शकता की नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 16 तालुके या ठिकाणी आहेत आणि 16 तालुक्यामध्ये वेगळी वेगळी परिस्थिती. आपण आता या ठिकाणी आज 4 मतदारसंघाची माहिती, म्हणजे 5 मतदारसंघाची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की कार्यकर्त्यांनी काम करत राहावं, काम करत राहिल्यावर त्याला आपोआप त्या ठिकाणी पक्ष दखल घेते आणि पद देतात. आज आपण जर कामच नाही केलं तर पक्षही दखल घेणार. आज संघटनात्मक तयारीची का गरज आहे? कारण लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या. आता आपल्याला कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला कोणत्याही दगाफटका होऊ नये, आपल्याला त्या ठिकाणी संपूर्ण तयारीनिशी आपल्याला समोर जायचं, म्हणूनच ही संघटनात्मक बैठक प्रदेश काँग्रेसच्या आदेशाने या ठिकाणी कल्याण काळे साहेब आपल्याला घ्यायचे आहे. किंवा आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये काय संघटनात्मक बदल केले पाहिजे, काय नवीन आपले कार्यकर्त्यांनी काय विचार या ठिकाणी मांडले पाहिजे, आपल्याशी संवाद करण्यासाठीच काळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. संघटनात्मक बदल करताना बरेच जणांनी सांगितलं की बाबा तो पक्षाला वेळ देणारा व्यक्ती पाहिजे, पक्षासाठी झोकून देणारा व्यक्ती पाहिजे, त्या ठिकाणी पक्षाचं कोणतंही काम करणारा, अडी अडचणीला वेळेप्रसंगी पक्षासाठी धावून जाणारा व्यक्ती या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये राहिला तर अधिक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम होऊ शकते, असं वेगळ्या वेगळ्या वक्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलं. आता तो निर्णय घेतील ते घेतील. <coughs> या ठिकाणी आपल्याला पक्ष संघटने जर मजबूत करायचं तर काय केलं पाहिजे? आज आपण बघतो लोकसभेला आपल्या 31 जागा आल्या होत्या महाविकास आघाडी, मग विधानसभेला का हरलो त्याची कारणमीमांसा आपल्याला या ठिकाणी केली पाहिजे. मला वाटतं लोकसभेला आपण जेव्हा एप्रिलमध्ये जिंकलो तेव्हा विधानसभेला जेवढी पाहिजे तेवढी पक्ष संघटना तयारी, पक्ष संघटना जी मजबूत व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात आपण करू शकलो नाही, म्हणूनच हरलो. त्या उपर महायुतीनं आपण बघा लोकसभा झाल्या झाल्या त्यांच्या डोक्यात वेगळ्या वेगळ्या कल्पना आल्या की बाबा आता येणारी विधानसभा आपण कशी लढली पाहिजे, कोण्या विचारावर लढली पाहिजे. मग त्यांनी वेगळ्या वेगळ्या योजना आणल्या.
लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकायची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी शकल लढवली आणि विधानसभा जिंकली. पण आपण त्या ठिकाणी कमी पडलो. पण येणाऱ्या काळामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ते तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही कमी पडायचं नाही. येणाऱ्या निवडणुका ह्या सर्व ताकदीनिशी या ठिकाणी लढवायचे. सत्तार भाईंना म्हणल्याप्रमाणे आपण आज सर्वांनी या ठिकाणी मनावर घेतलं तर येणारी नांदेडची महापालिका ही काँग्रेसचीच असेल या ठिकाणी निश्चितच सांगतो. पण आपल्यातले हेवे दावे प्रथम आपण या ठिकाणी बाजूला गेलं पाहिजे, किंवा मला यानं विचारलं नाही किंवा माझी यानं फोटो टाकलं नाही, मला त्यानं बघितलंच नाही, हे हेवे दावे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एका दिलाने जर मेहनत केली तर मला वाटते नांदेड महापालिकाच काय, त्याच्यासोबत जे जिल्हा परिषद असतील, ज्या स्थानिक तालुका लेवलच्या नगरपालिका असतील, या महत्वपूर्ण जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत हे काँग्रेसच्या ताब्यात येतील. आजही बघा जे ग्रामीण भागातले जे मतदार आहेत, नेते जरी इकडे तिकडे कुठे गेले असतील पण आज जे मतदार आहेत, मतदार ह्या काँग्रेसच्याच विचाराचे आहेत. नांदेड जिल्हा जे आपण म्हणतो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला नांदेडचा आजही कायम राहणार आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला करावं लागेल मेहनत. येणाऱ्या काळामध्ये जर आपण मेहनत करू तरच या ठिकाणी जे आपण जे स्वप्न बघितलेले आहेत, आता बरेच जणांचे वाढदिवस होतात, कोणाचे काही होतात, त्याच्यामध्ये आपण भावी सदस्य, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी नगरसेवक ते टाकतो. आपण मेहनत नाही केलं तर आपण भावीच राहून, मेहनत जर नाही केलं तर आपण भावीच राहून. मग आपल्याला जर प्रत्यक्ष त्या ठिकाणी आजी जर लावायचं असेल तर त्या ठिकाणी मेहनत करावी लागेल आणि मेहनत करण्यासाठी ही पक्ष संघटनेची महत्वपूर्ण आढावा बैठक या ठिकाणी दिलेली आहे. आज या ठिकाणी आपला खासदार म्हणून काम करत असताना कल्याण काळे साहेब, मतदारसंघ आपल्याला खासदार म्हणून खूप मोठे आहेत. तुमची जशी परेशानी आहे तशीच आमची इकडे परेशानी आहे, कारण आमदार मंडळी खाली कमी आहेत. खासदार म्हणून काम करत असताना गावचा सरपंच मधून पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदाराचं असेल, सगळे काम आपल्याकडे येतात. तरी मी जास्तीत जास्त वेळातला वेळ काढून आमच्या सर्व कार्यकर्त्यांची का अडचण लक्षात घेऊन त्यांना कुठं अडचण येऊ नये, तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, SP office असेल, जिथं असेल फोनद्वारे संपर्क होईल किंवा प्रत्यक्ष भेटून जेवढं कार्यकर्त्यांचं कामाला प्राधान्य देता येईल तेवढं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे. आपण जो माझ्यावर विश्वास टाकून मला जे निवडून दिलात, मी आपल्याला आश्वासन देतो, विश्वास देतो की आपला खासदार आपल्या कार्यकर्त्यांसाठी कुठेही कमी पडणार नाही याची गवाही देतो. आज ज्या विश्वासानं मला तुम्ही निवडून दिलात त्या विश्वासाला निश्चितच पात्र राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. मी एवढंच, खूप वेळ झालेला आहे, जाता जाता एवढंच सांगेल, काळेसाहेब जे काही तुम्ही संघटनात्मक बदल आमच्या नांदेड काँग्रेस कमिटीमध्ये करणार आहात, आमची विनंती राहील की योग्य व्यक्ती योग्य पदावर असावी, काम करणारी असावी, त्या पदाला न्याय देणारी असावी. नाहीतर बरेच वेळेस असं होते की ती व्यक्ती आपण ते पद घेतो आणि फोटो पुरतं त्या पदाला न्याय देतो, पण खाली तर काम काहीच नाही. पण आपण निवडताना मला माहित आहे की काळे साहेबांनाही अडचणी आहेत. अडचणी काय आहेत? कारण सपकाळ साहेबांनी माझ्यासमोरच त्यांना सांगितलं, तुम्ही फक्त अहवाल माझ्याजवळ द्यायचे. सपकाळ साहेब असे व्यक्ती आहेत, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की काळे साहेबाजवळ आणि रेंगे साहेबाजवळ फक्त प्रदेश कार्यालयाकडे अहवाल सुपूर्द करण्याचा योग आहे. मग त्याचा निर्णय तिथली जी वर्किंग बॉडी आहे, मग कोण सपकाळ साहेब असतील का आणखी त्यांनी ठरवलेली बॉडी आहे, त्याचा निर्णय ती वर्किंग बॉडी त्या ठिकाणी घेईल. म्हणून या ठिकाणी काळे साहेब आपला अहवाल घेतील आणि येणाऱ्या काळात त्या ठिकाणी प्रदेशला कळवतील. पण मला विनंती आहे काळे साहेब, आपण जे अहवाल द्याल ते का आता शेवटी आपला अधिकार आहे, तो अहवाल देताना कोण व्यक्ती त्या पदाला योग्य न्याय व्यक्ती देऊ शकते, आपल्याला जर त्या व्यक्तीला बदलायची गरज असेल तर बदलू शकता किंवा त्याच व्यक्तीला कंटिन्यू करायचं करू शकता, म्हणजे आपला तो आपला निर्णय. पण आपल्याला सर्व इत्यंभूत माहिती आहे, कारण आपण बी ग्रासरूट पासून वरपर्यंत आलेले आहात, त्याच्यामुळे मला अधिक सांगायची गरज भासू नये. म्हणून या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांनी इतका वेळ झाला असताना सुद्धा आपण एवढा वेळ या ठिकाणी दिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.